SN news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. सिन्नर नगरपालिकेत नव्याने मुख्याधिकारी म्हणून रुजू झालेले डॉक्टर दिलीप मेनकर यांनी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर सिन्नर शहरातील हायरिस्क अशा कंटेनमेंट झोनची प्रत्यक्ष पाहणी केली असून शहरातून वाढत असलेल्या रुग्णसंख्येवर नियंत्रण आणण्यासाठी प्रयत्न सुरू केल्याचे दिसत आहे. या पाहणी दौऱ्यात आरोग्य विभागाचे अधिकारी व वैद्यकीय अधिकारी देखील उपस्थित होते. सिन्नर शहरात कोरोनाचे संकट असताना सिन्नर नगरपालिकेचे मुख्याधिकारी संजय केदार यांची तडकाफडकी बदली झाली आणि त्यांच्या जागेवर मनमाडचे मुख्याधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर यांनी पदभार स्वीकारला आणि आपल्या कामास सुरुवात केली. सुरुवातीतले 2-4 दिवस सिन्नर शहराची ओळख करून घेत आता त्यांनी प्रत्यक्ष कामात सुरुवात केली असून सिन्नर शहरात एकूण कंटेनमेंट झोन हे 25 ते 26 इतके असून ही बाब चिंताजनक असल्याने त्यांनी तालुका वैद्यकीय विभाग व नगरपालिका वैद्यकीय विभागाच्या साथीने शहरातील कंटेनमेंट झोनला प्रत्यक्ष भेट देत कोरोनाबाधित रुग्णांच्या घरी जाऊन त्यांना मार्गदर्शन करण्यात येत आहे. सोबत त्यांच्या संपर्कातील व्यक्तींची भेट घेत त्यांना घ्यावयाच्या काळजीबाबत मार्गदर्शन करण्यात येत आहे. याबाबत मुख्याधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर यांनी SN न्यूजशी बोलताना अधिक माहिती दिली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आज सिन्नर शहरामध्ये जे काल पॉझिटिव्ह पेशंट सापडले, डुबेरे रोड, नवनाथ नगर वगैरे परिसरातील त्या कंटेनमेंट झोनची पाहणी समक्ष जाऊन केली. माझ्यासोबत वैद्यकीय अधिकारी होते. ज्या ज्या घरामध्ये पेशंट सापडले त्या घरातील लोकांना आम्ही थोडासा दिलासा दिला आणि घ्यावयाच्या काळजीबाबतसुद्धा त्यांना आम्ही माहिती दिली. उद्देश असाच आहे की ज्या घरामध्ये पेशंट दुर्दैवाने सापडलेला असेल तर तो पेशंट सापडल्याचं दुःख नाही, परंतु त्या पेशंटपासून इतरांना तो आजार होऊ नये यासाठी प्रयत्न करण्याची गरज आहे. आणि म्हणूनच मी आज वैद्यकीय अधिकारी, माझे आरोग्य विभागाचे काही अधिकारी घेऊन कंटेनमेंट झोनमधल्या लोकांना त्याबाबतचं प्रबोधन केलं, त्यांना त्याची कल्पना दिली आणि घ्यावयाच्या काळजीबाबत देखील माहिती दिली. या निमित्ताने सिन्नरकरांना मी विनंती करतो की आपण देखील असा कोणी जर पेशंट आपल्या भागामध्ये असेल आणि कंटेनमेंट झोन असेल तर आपण शक्यतोवर घराबाहेर जाण्याचं टाळावं, जेणेकरून संपर्क येणार नाही. कारण संपर्क आला नाही तर कुठलाही आजार होत नाही. ह्या आजारावरचं एकच औषध आहे की आपण एकमेकापासून थोड्या अंतरावर राहणं, एकमेकाचा संपर्क टाळणं, गर्दी टाळणं आणि मास्क लावून आपल्याला जे काही संसर्ग होणार आहे तो टाळणं, या गोष्टी जर केल्या तर ह्या आजारावर आपण सगळेजण मात करू शकतो. आणि याच अनुषंगाने जे काही 25-26 कंटेनमेंट झोन झाले, ही चांगली बाब नाही आहे सिन्नरकरांसाठी, परंतु सुदैवाने पेशंट कमी आहेत. पुन्हा पेशंट होऊ नये यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं प्रशासनाच्या वतीने मी विनंती वजा आवाहन करतो.